बाप रे बाप, काय हे सगळं काही अंगावर काटा आणणारं. विरोधकाला एड्स व्हावा, एड्सचा संसर्ग व्हावा यासाठी देखील कारस्थान करण्यात आलं आहे. अंगावर काटा आणणारी ही घटना आहे. मित्र हो नमस्कार. आमदार खासदार यांच्यावर टीका होत असते, विरोधक होत असतात, काही आरोप होत असतात, काही आमदारांचे गुन्हेगाराशी असलेले संबंध देखील कधी कधी उघडही होत असतात. पण देशाला हादरवणारी एक धक्कादायक बाब आता समोर आली आहे. अंगावर काटा आणणारी ही घटना आहे. त्यामुळं पांढऱ्या कपड्यातले काळे चेहरे देखील आता समोर येताना दिसू लागले आहेत. काही आमदारांच्या रंगेलपणाचे काही किस्से आपल्या कानावर नेहमी येत असतात, अधूनमधून येत असतात. पण आता एका आमदाराने, लक्ष देऊन ऐका, एका आमदाराने चक्क विधानसभेत आणि सरकारी गाडीत ही बलात्कार केल्याची एक मोठी बाब समोर आलेली आहे. विशेष म्हणजे स्वतःला सुसंस्कृत म्हणवून घेणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या एका आमदारावर हा गंभीर स्वरूपाचा आरोप झालेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्ष देखील आता अडचणीत आला आहे. अहो, विरोधकावर खरे खोटे आरोप करून त्यांना तुरुंगात डांबण्याचं काम करणारा भाजपा आता या घटनेत काय करतोय की क्लीन चिट देऊन रिकामा होतोय हे देखील पाहावं लागणार आहे. अहो, आता या आमदाराला अटक तर झालीच आहे, पण पुन्हा वॉशिंग मशीन आणखी काय चमत्कार करते हे कोणाला माहीत. अहो, अलीकडंच पंतप्रधान एच डी देवेगौडा म्हणजे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचा नातू प्रज्वल रेवण्णा याच्या सेक्स स्कँडलनं देशभरात खळबळ उडाली होती. अहो, फार गंभीर प्रकरण होतं हे. त्यानंतर आता कर्नाटकात भाजपाचेच सेक्स स्कँडल चव्हाट्यावर आलेले आहे. भाजपाचा आमदार एन मुनिरत्ना नायडू यानं विधानसभेत आणि सरकारने दिलेल्या कारमध्ये बलात्कार केल्याचा खळबळजनक आरोप एका महिलेनं केलेला आहे. आमदाराने हनी ट्रॅपसाठी वापर केल्याचेही महिलेने आपल्या जबाबात म्हटलेले आहे. या महिलेने केलेल्या आरोपानंतर एफ आय आर नोंदवून आर आर नगर मतदारसंघाचा आमदार मुनिरत्ना याला अटक देखील करण्यात आलेली आहे. या प्रकरणी सरकारने स्थापन केलेल्या विशेष तपास पथकाने त्याला चौकशीसाठी ताब्यातही घेतलेले आहे. या महिलेचा उपयोग करून त्यानं प्रतिस्पर्धीच नव्हे तर भाजपामधल्याही अनेकांना ब्लॅकमेल केले आहे. एका नेत्याकडे तर एड्स झालेली महिला पाठवली असे देखील आरोप या पीडित महिलेने केलेले आहेत. या चाळीस वर्षीय महिलेच्या तक्रारीवरून मुनिरत्नासह अन्य सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बलात्कार, लैंगिक छळ आणि गुन्हेगारी, धमकावणी अशा वेगवेगळ्या गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या या भाजपाच्या आमदार मुनिरत्नाला विशेष न्यायालयाने आता चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे.
बंगळुरू महापालिकेतील एका I A S अधिकाऱ्याच्या महिलेच्या सांगण्यावरून मुनिरत्ना या महिलेला ब्लॅकमेल करून आणखी एका महिलेला हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यास भाग पाडलेलं होतं, अशी माहिती देखील आता समोर आलेली आहे. आमदार मुनिरत्ना याने I A S अधिकाऱ्याकरवी चारशे कोटींचा निधी मंजूर करून घेतला होता, असा दावा देखील या महिलेने केलेला आहे. महापालिकेने या अधिकारी महिलेच्या कार्यकाळात आर आर नगरमध्ये म्हणजे दोन हजार वीस बावीसमध्ये मंजूर केलेल्या कामाची चौकशी करण्याचेही आता आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता सगळ्या बाजूनी हा आमदार गोत्यात येऊ लागलेला आहे. मुनिरत्ना या आमदाराने मला ब्लॅकमेल केले, भाजपाचे नगरसेवक आणि आणखी काही जणांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठीही माझा उपयोग केला, म्हणजे माझा वापर केला. त्याने विधान भवन आणि राज्य सरकारने दिलेल्या सरकारी कारमध्ये माझ्यावर बलात्कार केला, असं या महिलेनं आपल्या जबाबातच म्हटलेलं आहे. मित्रांनो, धक्कादायक बाब म्हणजे ऑगस्ट दोन हजार एकवीस ते मे दोन हजार तेवीस या काळात मुरली हे मुनिरत्ना भाजपा सरकारमध्ये मंत्री होता. मंत्री मुनिरत्ना यानं एप्रिल दोन हजार वीसमध्ये त्याच्या एका गोडाऊनमध्ये देखील बलात्कार केला आणि दोन दिवसांनी बलात्काराचा व्हिडिओ पाठवून ब्लॅकमेल करण्यास देखील सुरुवात केली. इतरांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी मदत करण्यास भाग देखील पाडले. मुनिरत्नाने तिला त्याच्या विरोधकासोबत शरीर संबंध ठेवण्यास देखील भाग पाडले आणि त्याचा व्हिडिओ दाखवून तो सतत ब्लॅकमेल करीत राहिला. काय हे आमदार! अहो, या आमदारावर झालेल्या आरोपानंतर आता भारतीय जनता पक्षाच्या राज्यातील नेत्याकडून प्रतिक्रिया देण्यास मात्र तर टाळाटाळ होऊ लागली आहे. कोणी काय बोलायला तयार होत नाही. त्याचवेळी काँग्रेसच्या नेत्याने मात्र शुद्धीकरण पूजा विधी देखील पार पाडले. अहो, राजकारणात विरोधक असतात हो, पण ते शत्रू असायला नको आहेत. विरोधक असणं, राजकीय विरोधक असणं वेगळं आणि शत्रुत्व वेगळं गोष्टी. पण आता ही मधली पुसट रेषा पुसूनच गेलेली आहे. अहो, शत्रूशीही कोणी वागणार नाही असा आणखी एक प्रकार, गंभीर प्रकार या आमदारांना केला असल्याचा आरोप याच महिलेने केला आहे. विरोधकाला एड्स व्हावा, एड्सचा संसर्ग व्हावा यासाठी देखील कारस्थान करण्यात आलं आहे. या पीडितेने जबाबात केलेल्या दाव्यानुसार मुनिरत्ना या आमदारानं तिला भाजपच्या माजी नगरसेवकाच्याच पतीलाही हनी ट्रॅप करायला भाग पाडलं. आता या व्यक्तीशी त्यांचे भांडण झालेलं होतं. त्यांचे त्याच्याशी काही लैंगिक संबंध ठेवण्यासाठी पाठवलेली महिला एड्सची रुग्ण होती. त्याच्या मुलालाही एड्सचा संसर्ग पोहोचवण्यासाठी मुनिरत्नांनी तिची मदत मागितली होती. बघा, अर्थात या महिलेनं नकार दिलेला आहे असं या महिलेनं म्हटलं आहे. बाप रे बाप, काय हे सगळं काही अंगावर काटा आणणारं. अहो, भाजपची ही कसली संस्कृती आणि कसलं हे राजकारण, आता तुम्हीच सांगा.
कमेंट जरूर करा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.